तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rupesh Gauri Pandharpurkar या यूट्यूब चॅनलवर. तर पुढचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
हा तर सांग रेवला काय झालंय?
माझा मोबाईल घेतला. काय म्हणते माहिती, माझा मोबाईल घेतला.
ती म्हणते ही मोबाईल म्हणजे तीन कॅमेऱ्याचा आहे, तीस रुपयाचा पण आहे. ती म्हणलं इथं माझा म्हणलं तर माझा मोबाईल माझा आहे म्हणते, म्हणजे काहीच कळत नाही पण मला असं काही कळलं नाही मी काय बोलते.
म्हणजे ही जी नवीन मोबाईल आहे ती त्याचा आहे म्हणते, कारण का त्याला घ्यायला सोपा पडतंय म्हणून.
हा त्याच्या हातात बसतोय परफेक्ट. गट्टी होत गट्टी.
तर त्याकडे मोबाईल घेतला तर ती म्हणते
रेव तुला ही राहू दे, नको ही देऊ का? हा धर धर धर, जा नको तर जा मग, रुसून बस तिकडे.
चला
जा तर जा, टाटा टाटा.
तर सारखं म्हणते जा जा धरी ते ठेव ना मोबाईल, ते कसं लागते आता.
रुसलं रुसलं गेलं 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 गेलं. रेव अरे चाललो आम्ही मोबाईल घेऊन.
ते आणवे काय करायला लागले.
ती चपाती भाजायला लागली. आयु कसलं उठतंय. रेव गेलं, रेव
तर आम्ही चाललोय वारी फिरायला.
आता जाऊ तर असाच आहे, कोण मला बघायचं नाही म्हणून अशी चालली.
लेकिन एक सेकंड।
बाहेर इतकी छान छान वारी भरली आहे आणि वारीमध्ये प्लस दुकान आलेत ना, वीस वाले सेल, पन्नास वाले सेल. चला आपण खरेदी करूया. तुम्हाला मी दाखवते मी काय काय घेणार आहे, मला आवडेल.
हाँ भाई, कैसी लगी?
तर तुम्हाला वाटत असेल मी कपडे का असे घातले, तर मला एकदम सिंपल राहायला आवडतं. मोर झगमग झगामगा मला आवडत नाही, त्यामुळं सिंपल चालले.
तर हे असं बोळा बोळात कुठं चाललाय?
बोळात ना आम्ही वरच्या गलीला चाललोय. आम्ही त्याला वरची गली, मग तिकडच्या साईडला गर्दी पण भरपूर आहे आणि दुकान पण वेगवेगळे आहे. खरं सुरुवात झालेली आहे दुकानाची ही बघा, बघूया काय.
आईची की इथं आहे बघ.
डुप्लिकेट आहे, लय मोठी साईज, बारकी साईज पाहिजे.
नाही पण कलर निघतो. तर अजून वारी भरायची आहे. तर अजून
सगळ्यात आम्ही आधी पन्नास रुपयाच्या सेलमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर भरपूर गर्दी होती. मग तिथं असं भरपूर बेल्ट्स होते लहान मुलींचे, नंतर न बांगड्या होत्या, क्लचर होते, परत नंतर न गळ्यातली होती छान छान मस्तपैकी सेट होते तिथे पन्नास रुपयामध्ये. ते बघू शकता, ते गळ्यातले वगैरे पन्नास रुपयाला होते. परत झुमके पण खूप छान होते तिथे पन्नास रुपयाला. बेल्ट होते, नंतर न कमरपट्टा जास्त होते, कमरपट्टा. तर बघू शकता गळ्यातले कानातले सुद्धा किती छान आहेत.
तर मला पण दोन तीन आवडलेली, मग ती घेतली. आणि मग नंतर खूप सारी व्हरायटीज होती जी की कुठलंही घ्या पन्नास रुपयाला. आणि मग नंतर न पुढं आम्ही मग हा वीस रुपयाचा सेल होता इथं जे दिसतंय ते वीस रुपयाचा सेल होता. मग इथं पण आम्ही भरपूर असं साहित्य घेतलं. इथं पण क्लचर, ब्रेसलेट, नंतर नेल पेंट, असं म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी अशा वीस रुपयाला होत्या. म्हणजे जे आवश्यक होते तेच गोष्टी आम्ही घेतल्या इथे वीस रुपयाच्या सेलमध्ये. मग नंतर न नंतर न गौरी विचारत होती, दीदी काय घेऊ दे, हे घेऊ दे का. मग अन्वीला आम्ही ही दोन अशा छान बटर बटरफ्लायच्या क्लिपा घेतल्या. नंतर तिला बटरफ्लायचं कानातलं घ्यायचं होतं, मग तिनं पण ते घेतलं. विचारत होती कोणतं घेऊ देत, आमच्या तिघींची चॉईस वेगवेगळी पडली. मग तिला जे हवं होतं तिनं तेच घेतलं. मग नंतर न असं हे सगळं साहित्य घेतलं आणि मग म्हणलं आता बास्कर, पाय दुखायलेत म्हणलं चल आता बास कर बाई. मग तिनं तरी म्हणले थांब मम्मीसाठी आपण क्लचर घेऊया. मग मम्मीसाठी क्लचर घेतले. मग असं सगळं घेतल्यानंतर ना मग मी म्हणलं गौरी हे घ्यायचं का, ते म्हणले नको आपल्याकडं आहे ना कंपनीचं. मग नंतर चिकू म्हणते ती अन्वीला ब्रेसलेट घ्यायचं, मी म्हणलं नको खराब होतंय म्हणलं लगेचच. मग नंतर न चालू होतं त्यांचं अजून काय घ्यायचं, कंगवे वगैरे, पण नाही घेतले कंगवे वगैरे, एवढं काही खास नव्हतं. मग नंतर न तिला म्हणलं चल आता बास कर. मग पुढं मग आम्ही बांगड्या अजून बघितल्या, तिला बांगड्या पण बघायच्या होत्या. मग बांगड्या बघितल्या पण एवढ्या खास नव्हत्या म्हणून बांगड्या नाहीत घेतल्या. तेवढं साहित्य घेतलं आणि पटकन चल म्हणलं आता माझे पाय दुखायलेले पटकन. परत मग त्याचं बिलिंग केलं. परत अजून पुढच्या वीस रुपयाच्या सेलमध्ये थांबल्या. मग त्यांचं चालू होतं ते क्लचर घ्यायचं, बाहेर शंभर रुपयाला मिळते शंभर रुपयाला मिळते म्हणून दोघींनी एक एक दोनच क्लचर राहिलेले पटकन उचललं. म्हणलं आता चला लवकर, आता लय उशीर व्हायला लागलाय. तरी पण त्यांचं चालूच होतं हे घे ते घे. तरी मग परत अजून थोडं तिथं वेळ गेला. तर त्यांचं बघून बघून चालत होतं की काय बघा काय घ्यायचं काय नाही, हे बसतंय का ते बसतंय का, हे कसं वाटतंय ते कसं वाटतंय. प्रत्येक गोष्ट बडबड केल्याशिवाय घ्यायचंच नाही, ठरवलेलंच असतं. मग नंतर न ते घेतलं. चला म्हणलं आता पटकन. तिथनं त्यांना काही निघूच वाटत नव्हतं, सारखं ते हे बघ ते बघ ते बघ हे बघ. तर मग तिथून पुढं गेलो. मग नंतर ना आता पुढच्या महिन्यात मार्गशीर्ष महिना आहे, मग तिथं असं मुकुटे छान वाटले. मग तिथं मुकुटे बघायला थांबलो आम्ही. मग नंतर न मुकुटे घेतले. खूप सारे व्हरायटीज होती मुखवटात पण.
पिंक कलर आहे, पिंक.
ते आकर्षक वाटतंय हा.
Pink pink and white.
छान वाटतंय बघ. दीडशेला द्या एक.
एक पाहिजे.
चिका मम्मीला विचार घ्यायचंय का?
आणि मम्मी सोबत येणार आहे की परत.
हा पण चेहरा खूप छान
परत कधी राहते नाही राहत. अगं हे पण छान आहे. हे बघ की कसं फ्रेश वाटतंय.
मी परत येऊन घेऊन जाईल, माझं काय नाही.
अशी अं, ते असं घुबरू घाल वाटत.
हा.
मग असं येत ना आवड काय त्याला.
घे मग घे, चल.
हा हिरवा कलर आहे.
ठीक आहे, मम्मीला फोन कर परत, तू कालवा करते.
महालक्ष्मी मुकुट.
काय घेतलंय?
ते छान वाटतंय, म्हणजे वेगळं नवीन काहीतरी आलंय यार. मोठ्या वारीला जेवढे येत नाही त्या कार्तिक वारीला, कार्तिक वारी
दाखवते मी, थांबा.
कशी हे टिकली हे.
अगो कसले भारी दिसतंय, पिवळा कलर असल्यामुळे चमकतंय.
हा ते हे ना मोजलं ना.
येलो. चाललेलो आहोत रुपेश मामाला पेस्ट्री घ्यायला. डुबाबचा वासायला लागलाय बाई कसला. गौर दिदे काय दुखतंय का? पाय दुखतंय.
मी मेंदू दुखायला, मेंदू मेंदू
वासाने वासाने.
ऐक माझा खरंच
आता आम्ही घ्यायला आलो आहोत मामाला खायची आहे पेस्ट्री.
आहे का?
कप केक म्हणलाय ग.
हे दिसतंय ग. पेस्ट्री
केक आहे की दहा रुपयाचा केक आहे.
आहे की पेस्ट्री आहे, घ्यायची का दोन? द्या काका दोन. कॅशच घेऊ. हा ते आणलेलं घ्यायचंय का खालचं?
अनुला आवडते ती.
ते दुसरं
मी एकदा अन्वीला आणलं होतं पण ती खायला येत नाही नीट.
कपकेक चॉकलेट चॉकलेट मध्ये पण आहे का? चॉकलेट किती झाले? हा एकशे तीस.
दिला आहे पेस्ट्री. आता कुठं जायचं अजून तिथे? आता आम्हाला म्हणलं घरी जावं तर गेला खायचे सफरचंद, ऍपल ऍपल चप्पल.
ऍपल चप्पल खावायचं ऍपल.
आमच्या यशोदीला खायचे ऍपल. झालं, आता आम्ही चाललो घरी. मला टेडी आवडला होता.
व्हिडिओ काढायला लागली काय?
अरे हे चालत तोच आवडलाय ना आम्हाला.
हम्म हा कुठला आवडला होता का तिथे?
ते काय तो समोरचा नको, मोठी बघितली तर समोरच आहे.
त्यात मोठी पण आहे, मोठी याच्यापेक्षा. त्या
हा पण तोच पाहिजे.
तुम्हाला पण तीनशे रुपये बसेल राव. ट्रॅव्हलिंगलाच पन्नास रुपये खर्च आहे आम्हाला या जायला.
ती वरची पण काढा बघ
ते निघणार की सगळं.
दाखव रे भैया.
वरती वरती.
आणि असं करा, पॅकिंग मधनं काढायचंच नाही, लॉंग जास्त दिवस टिकते, असंच ठेवायचं.
आणि त्या साईडला.
हे बघा, आम्ही लहान असताना असली भांडी कुंडी खेळायचो.
द्या काय परवडायचं परवडू अडीचशे रुपये
पाडते ते.
का मूड हात नको म्हणून द्यायला लागली मगाशी आलं.
कीप स्माइलिंग.
हा स्वतः विषय
मला तर आवडला, आल्याला आवडला होता हा टेडी.
नको तसले आव- झिपरे नको आहेत आम्हाला, झिपरे आहेत घरात.
झिपऱ्या घरात, घरात तीन तीन झिपऱ्यात.
हा ओ घ्या दोनशे बरोबर आहे.
दोनशे पन्नास नाही.
आम्ही चाललो आहोत अजून फुगे आणायला. तिथे त्यांनी हाक मारायलेत. आम्ही चाललो आहोत फुगे आणायला.
काही काय आवडलं नाही टेडी, किती छान दिसतंय.
ह्याची चालू आहे चर्चा, टेडी आवडला का नाही. मला तर आवडलाय बघ, छान आहे. जाऊ दे होय.
होय होय.
आमची आहे शॉर्टकट गल्ली. मी तर इथनं शाळेला जाताना येते, येताना येते, क्लासवरून जाताना येते, येताना येते. इथले एक म्हातारी गेली रे, मला रोज आई बदलली म्हणलं होती ये घरी आणता येईल मग सगळं.
कशी शॉपिंग आमची, एवढं सगळ्याला मी हजार रुपये नाही जास्त प्लस प्लस पैसे घालवले.
आम्ही घेऊन चाललेलो आहोत फुगे काढायचा चॅलेंजचा व्हिडिओ.
हे हे कोणाचं आहे? जाय माझं. बाई किती खुश झाले पिल्लू.
हा झाला आहे सुरू.
धर.
हा तुला मी काय बदाम काय
ए मी बोलतो
तर ही
म्हणलं होतं.
स्मूथ घ्यायला पाहिजे होता अजून एक.
ह्यांना आम्हाला आणून द्यायचं, तर ही आमची उलटा पद्धत झाली.
आम्ही आजारी पडल्यावर आम्हाला म्हणताय मर आणि नाहीतर बस तिकडं. बघा हे जे आहे चालू कसलं ये बाबा, कसलं दुखायला लागलंय.
दुसरं काय आणलं नाही खायला?
रेव तुला काय आणला? रेव तेरे को केला या?
काय नाही आणलं, टेडी आणलं.
तुला काय आणलं? काय आणलं तुला? वा अन्वी तुला? अन्वीला काहीच नाही आणलं.
रेवूला काय आणवीला काहीच नाही रे.
आणि धर इकडं आणवी. या. धर. ए तू रे काळ्या.
ए ए तुझं तुझं घे, लगेच टाकून दिलं तिचं बघायला रे.
रेवूया नाही बाबा, सेलिब्रेशन मधून आणलं.
हो ये तू नाचायला आमच्या सोबत.
तर हे आहे अन्वीसाठी, सरक जरा.
मी तर मास्क बी काढला नाही अजून, इकडे चालेल तुझ्याकडे.
वरची गल्लीत खेळते तेवढं काढायचं नाही, खराब होतंय, असंच खेळायचं.
दाखव सर. अगा
छान आहे का हे? आवडलं तुला?
तर हे लेझर आहे
रेवूला भेटते त्यात.
रेव रेव.
अन्वीसाठी.
भेटतंय बाई, कुठे भेटतंय? आणलं असतं ह्याला एक मग.